पटकन, एवढं बी हळू नाही लावायला लावलं. अगं लाव धडकन. चल बस खाली, इथं बस. हम्म. एबीसीडी म्हणून दाखव पहिल्यांदा, चल.
A B A B
जोरात. नाही, हे काय?
ॲपल.
हे हे ए बी सी डी असं ए बी सी डी म्हणू पहिल्यांदा आणि मग ए फॉर काय, बी फॉर काय म्हणू. हा हां ए
आपा पा बी
हां
C C डी ई ई M F E G H I J.
जोरात बोलायचं. हां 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 ई नाही आहे काय? हां हात काढ. हां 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 काय?
आठवू राहिले थांब ना,
जोरात बोलायचं, जोरात.
आठवू राहिले थांब ना.
हम्म. जे.
जे के
हां हां
बाबा थांब ना, आठवू राहिले ना.
काय येतो? के. नंतर झोप रे.
जे
हां
बाबा.
बाबा बाहेर, तू बोल. एल.
एल एम एन
हां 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 ओ.
ओ
हाय खुशी, बोल ना ताई. खुशीचा अभ्यास चालू आहे.
बा बा बा
ओ. हां नंतर P Q R.
P Q R
तुझ्याकडे येऊ का? तू झोपतो का? एस.
S.
भाऊ
याचा पण काय तरफडा चालू झाला.
त्या त्या दादाने मला दिली.
हम्म.
आता टाकेल नाही का अजून?
नाही
तो माझ्या म्हटला, माझे म्हटले.
मित्र तुझा बघता येईल नंतर. चाल बोल माझ्या मागं चाल. आज दिवसभर अभ्यास न केला. A for B for C for D for E for F for.
Apple ball cat dog lemon. पहिल्यापासून म्हणू.
बाद झालं आता. A for B for ते दार लावून घ्या.
Apple ball
सी फॉर.
म्हणजे
कॅट.
लाईक केलं ताई, धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> C for
cat.
Cat dog elephant fish.
D for E for F for G for
G for trolley.
म E for झालं.
E for Baba.
G for
हो.
G for gate.
H for I for.
बाबा.
हा म्हण, हा म्हण.
बाबा घ्या अभ्यास.
I for
तू झोप.
I for
हां काय? I for
ice cream.
J for.
Jack.
K for kangaroo.
ए बुवा आलं बरं का त्या बाय.
Kangaroo.
डोळे बंद कर, बुवा आलं.
L for
Lion.
M for
Mango.
monkey M आहे बरोबर.
बरोबर आहे नाव.
N for nest.
Nest.
O for O P for बरं Q for
Orange. Peacock. Queen.
R for
Rose.
बर
बरं रोज तर रोज चालेल.
झोप रे, बुवा आला.
बाबा म्हणा म्हणा.
थांब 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 ना, तिकडे जायचं ना.
हेच आहे, हेच आहे.
S for sheep.
Tip.
T for
Cock.
T for हां
पटापट बोलायचं. Tiger.
Tiger.
U for V for वा W for X for Y for yak.
Umbrella. Vegetable. Oat. X-ray. Five. Yak.
Z for a
Zebra. अननसाचा.
आ ई ई उ उ रू ए ऐ ऐ
आईचा. इमारतीचा. इडलिंबू. उखळाचा. उसाचा. ऋषीचा. लटक्याचा. ॲम्ब्युलन्स.
ऐरणाचा.
आयरनाचा.
ओ
ओझवा ओझवालाचा.
औ
औषध.
अम बाडी.
अंबारी. हो बा बाबा हे म्हणा ना.
दोन मिनिटं सगळं घेणार आहे हळूहळू. हा.
क
कबूतर.
ख ग
खडू. गणपती.
घ
गडल.
च छ
चमचा. अब्रा.
मराठीत.
मराठीत.
छतली.
ज
झ छतले.
झ
काय हो हे?
झजले.
झबले.
जबले.
एवढं
एवढं छोटीशी एक छोटीशी आहे खुशी.
बोलते. Thank you म्हण ग.
Thank you.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
ट
ए नाही बस.
हे नाही, ट वर आलोय आता.
ट ट ट ठ
टमॅटो. ठसा.
ड
डमरू.
ढ
ढग.
त
डबडे.
हं, थ थवा.
थवा.
The
कसं लाले थवा.
The
तू बोलच बोल.
The दरवाजा.
दरवाजा.
ध
धनुष्य.
न प फ ब
नल. पतंग. फणस.
मी पण वर्ष
बदक.
ब भटजी.
आहे खुशी बोल.
नैनी.
भवरा.
भोवरा.
च्या सोबत मी
भटजी.
भजी.
पण
म
म मगौस.
आणि
य र
या ध्यान रस
पवार कोणते
रथ.
लथ
ल
गावचे? पवार कोणते गावचे? भाटगावचे.
शी रसून व व खिचडी
ल व
भाटगाव चांदवड.
वरण.
वरण.
शह
शामृग क्षत्रिय
श स
ससा
जोरात बोलायचं.
जोरात ह ळ क्ष
हत्ती बाग क्षत्रिय ननी ज्ञानी ज्ञानेश्वर.
न ज्ञानेश्वर. वा वा वा.
हाय हाय. आता एक दोन.
व ओ म्हण.
Helicopter.
Helicopter नाही. One two three four.
One two हं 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 हं
One two three four five. तू नको बुटतो
बर.
हां
मम्मा.
हां, फाईव्ह.
फाईव्ह.
Five
हां
पुढं.
six
हां
हां
seven
हं
हाय.
eight nine
हं हां
टेन.
ten.
ये बाय.
असं ते हां.
हां, एक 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 घेऊ.
टेन झाले हो.
Like done, thank you.
Thirty eleven
Eleven. हां
झोप रे.
twelve thirteen fourteen fifteen
हां हं हं हं
मला
sixteen
वा हां
खूप आवड.
seventeen eighteen nineteen twenty.
हं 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 ट्वेंटी ट्वेंटी.
मराठीत कमेंट करा प्लीज.
आता काय म्हणायचं बेटा?
वन टू झालं का?
झालं.
बेचा पाडा हे का इथं पाडे
ते इंग्लिशमध्ये नाही येत.
नाही ना.
म्हण बरं.
वन वन जा.
म्हणलं ना बेच पाडा.
कुठं बोलली आता? मग चल इथून बे का बे बे दोन चार.
म्हण.
बे एक बे
हां
नमस्कार ताई, मला हे हेअरस्टाईल खूप आवडले.
बे दोन चार बे
हां
कोणची हेअरस्टाईल?
चार
हां
<laughs> सर्व
बे चौक
हां.
मित्रांनो, आपण आपल्या ताईंना सपोर्ट
बे छ
बे पंच दहा.
कर करूयात.
बे पंचे दहा
बे सकी
ताई छान व्हिडिओ बनव.
बारा
धन्यवाद ताई,
बे साती बे आठी
चौदा सोळा
असाच सपोर्ट करा.
बे नऊ बे दहा तीन एक तीन दुने तीन त्रिक तीन चौक तीन पाचे तीन सक तीन
अठरा वीस तीन सहा नऊ बारा पंधरा अठरा
जोरात.
साते तीन आठे तीन नऊ सत्तावीस.
एकवीस चोवीस. माझ माझ इथं ठसका जायले म्हणून
बरं
ठसका.
मी हळू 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 बोलू
<laughs> बरं हा तीन
बर बर, बोल हळू बोल.
राहिले.
नऊ तीन नऊ सत्तावीस.
हं?
मला हेअरस्टाईल खूप
सत्तावीस
तीन दहा तीस.
आवडते.
चार एक
हिची का? बर बर.
काय
चार दुने काही नाही म्हण तुम्ही म्हणा.
काय नाही, खुशी छान आहे म्हणे, म्हणून दाखव.
चार एक
चार एक चार चार दोन
चार. चार दुने किती?
किती? आठ.
आठू लाईल
बर, सॉरी.
चार दुने
मी आठू लायले.
नाही लवकर म्हणा आपलं कॅलरी काही. चार दुने किती?
चार दोन
आठ.
आठ बारा
चार त्रिक चार चार चौक
तुमची हेअरस्टाईल ताई. <laughs> बर.
चौदा वीस चोवीस ते त्याच्या भोवतीचं
चार पंच चार सक चार साते हां चार साते अठ्ठावीस.
खुशी बाळ, मम्मी जास्तच अभ्यास लावते ना तुला.
चार आठे बत्तीस.
हुशार करायचं आहे खुशीला.
बत्तीस
चार नऊ
चोवीस, सत्तीस, वीस,
छत्तीस, चार दहा चाळीस,
चाळीस.
चाळीस, पाच, चौदा,
पाच एक पाच दुने दहा, दहा,
माझी पसंत हेअरस्टाईल करशाल
दहा,
पाच त्रिक पंधरा,
का?
पंधरा, सोळा, वीस,
पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच तीन साते पस्तीस, पस्तीस, पाच आठे चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस,
पंचवीस, तीस, सत्तावीस, पस्तीस, चाळीस, पाच नऊ चव्वेचाळीस,
पाच दहा पन्नास,
वसंत दादाचा नमस्कार सर्वांना.
पाच पन्नास,
पाच दहा पन्नास.
नमस्कार.
सहा एक सहा,
हम्म.
एक सहा, सहा दोन बारा.
सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, तुम्हाला सहा त्रिक
हे काय?
ॲपल आहे.
अठरा, सहा चौक चोवीस,
सात का
पाडा बोल.
सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस,
सात चौक चोवीस, सहा पंचे तीस, छह सहा छत्तीस, छह सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न,
सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ,
हा ताट आहे जो.
सहा सात साठ, सात सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस,
सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, हो, सात चौक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास,
सात चौक बेचाळीस, सात सात एकोणपन्नास,
हा जो.
सात आठ छप्पन,
सात आठ छप्पन,
सात नऊ त्रेसष्ट,
आचारी फॅमिली व्लॉग.
सात दहा सत्तर,
हाय.
सात आठ सत्तर, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस,
जेवण झालं?
चोवीस,
आठ चौक बत्तीस,
झालं जेवण, आवरलं.
चोवीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट,
आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ साते छप्पन, आठ आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर. म्हणा
बोल.
आठ
कॅटवर पण खेळायचं. आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचशे पंचेचाळीस,
आठ नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ चार पंचेचाळीस,
नऊ सक चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट,
अभ्यास चालू आहे का? हो, अभ्यास चालू आहे खुशीचा.
नऊ चौसष्ट,
नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी,
लाईक करा, लाईक नसेल केलं तर.
नऊ नऊ एक्क्याऐंशी.
नऊ दहा नव्वद,
अगं त्याच्यात नाही घुसायचं.
मग
माणसं काय म्हणते, ही ही येडीच त्याच्यात घुसून जायचं. काय काय म्हणून
नऊ दहा नव्वद, दहा एक दहा,
काही नाही, त्याच्यात माणसं बोला त्याच.
एकदा दहा दोन वीस,
दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस,
आचारी फॅमिली ब्लॉग्स, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
दहा तीस, दहा
दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सहा साठ,
आचारी फॅमिली ब्लॉग्स तुम्हाला नमस्कार करताय बघा. निस्वार्थी
दहा सहा साठ,
दहा सहा सत्तर,
भक्तिभाव ताई, त्यांचं नाव सांगा.
दहा सहा सत्तर,
दहा आठ ऐंशी,
तर आचारी फॅमिली
दहा ऐंशी,
दहा नऊ नव्वद,
ब्लॉग या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा बरं का.
दहा नऊ नव्वद,
आपल्याच ताईचं आहे ते चॅनल.
दहा दहा शंभर.
दहा दहा शंभर.
लोक पाहते नाही ना बटाटा. आता काय म्हणतो?
एक मिनिट मग.
हे काय आहे? आता पोई ओळख हा, तुला ओळखू येतं काय आहे?
मँगो.
अरे झोप रे तू.
हा.
मँगो.
हे.
सीताफळ.
हे.
ॲपल.
हे.
बनाना.
हे.
अजून नाही नाही ओळख.
चिकू.
हा ये.
हे.
स्ट्रॉबेरी. पापा मला घेऊन देऊ स्ट्रॉबेरी.
बरोबर हा.
हा हा ये नाही माहीत राहणार तिला.
अं, हे.
चित्र व्यवस्थित नाही कळत.
पेरू.
नाही हा बरोबर.
वा वा. हे.
बाबा. संत्री.
खूप खुशी खूप हुशार आहे.
नारंगी आणि मोसंबी.
पेरू.
झोप झोप. धन्यवाद बोल.
हे काय?
ओ, छोट छोट लक्ष.
त्यांनी म्हणा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद बोल.
धन्यवाद.
हात जोडून बोलायचं.
हॅलो.
बाबा मला लक्ष.
धन्यवाद कर पहिले.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे काय? ग्रेप्स.
लक्ष.
लक्ष नाही, द्राक्ष.
लक्ष.
हे. हे पपई.
पापाई.
हे.
टरबूज.
हे.
खोबरं.
नारळ.
नारळ.
हे.
ते नाही माहिती.
फणस.
मला नाही माहिती फणस.
फण मी सांगतो ना, फणस.
फणस.
हे अनानस.
अननस.
हे.
गवत.
पालक.
पालक.
हे.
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 काय सांग ना?
कोबी.
हे.
नमस्कार ताई.
काय?
फ्ला वा वा.
फ्लावर.
हे.
काय?
जाऊ दे. हे काय?
मम्मी, हे काय गो?
आलं.
कसं?
हळूहळू.
आळू आळू इथे.
कशाचं?
हे काय?
आळू मला नाही माहिती.
हे सांग.
ते सांग बाबा काय विचारू राहिले ते.
काय?
पोटॅटोज.
बटाटो.
हे.
झोप रे तू.
काटे.
भोपळा. हे.
भोपळा.
भोपरा आधी काय म्हणे भोपरा.
भोपळा.
हम्म.
हे.
अ, हो ना, खुशी खूप हुशार आहे. किती छान बोलते खुशी बाळ. असंच अभ्यास कर आणि मोठी होऊन खुशी बाळ.
हां, टोमॅटो.
खुशी आहे हुशारच आहे, पण एखाद्या वेळा फक्त जास्त येड्यासारखी करते.
जेवायला आहे का?
टोमॅटो.
मग जय हरी माऊली, जय हरी, जय हरी कर.
दाखव.
जय हरी बोल ना.
झाडे.
अभ्यास करते म्हणा मी.
अभ्यास करते. अगं, पहिलीचा अभ्यास करू राहिले.
पहिलीचा अभ्यास करू राहिले.
मा मी मी सांगितलं, पहिलीचा अभ्यास करले तर दुसरीचा अभ्यास कर असं सांगितलं. होय, हे म्हणायचं का?
हम्म. अं, गोष्ट आहे त्या. नाही त्या काय आहे, अं, शिष्टाचार आहे म्हणजे गुड मॅनर्स.
गोष्ट. मामा,
आता खुशीच्या बाबांची झाली सुट्टी, आता मी आले. आता मी शिकवते तुला, चाल.
अजून माझी पाहिजे मुलगी.
तस मुलगी मुलगा नाही ते. हसणे, ही रडती इथं, तो झोपलाय, हा जांभळी देतोय, ही नृत्य करते म्हणजे डान्स करू राहिली, हा बसलाय,
बाबा
हो.
हा फेकू फेकणे म्हणजे हा काहीतरी बॉल बिल काहीतरी फेकू राहिला, हा पकडणे म्हणजे तो कॅच करू राहिला. आता ही काय गुड हॅबिट्स म्हणजे काय, इतरांच्या वस्तू नाही काय, हा इतरांच्या वस्तू चोरू नका किंवा हिसकावू नका. म्हणजे कोणाची वस्तू चोरायची नाही किंवा त्याला जर द्यायची नसली तर बळजबरी घ्यायची नाही. हां, दुसरे काय, दुसऱ्यांच्या गोष्टी काळजीपूर्वक ऐका. म्हणजे दुसरं काय बोलू राहिलं, आता मी काय तुला सांगू राहिले, तू नीट माझ्याकडे बघून असं ब माझ्याकडंच लक्ष आहे असं ऐकायचं, कळलं का? हां, काय घरी आल्या आलेल्या पाहुण्यांना बसल्यास सांगा. आता आपल्या घरी कोणी पाहुणा आले त्यांना पहिले म्हणायचं बसा, मी तुम्हाला पाणी देते. हां, ही चांगली सवय. आचारी फॅमिली ब्लॉग ताई तुम्ही कुठं राहता?
हे कोण आहे गं?
तर ती देवरगावला राहती, माझीच मोठी बहीण आहे ताई, तिला पण सपोर्ट करा. आणि तिने आत्ताच चॅनल चालू केलंय, म्हणजे ते बेसिक त्यांचा जो व्यवसाय आचारी, तर मग थांब ना दोन मिनिटं, तो कॉन्टेंट टाकते, म्हणजे ते कुठं स्वयंपाकाला जातात किंवा मग त्याची काही घरची जे आहे व्लॉग वगैरे तर ते शेअर करते.
आता आता माझं आंघोळ करले. मला
हम्म. सांग आचार्य फॅमिली ब्लॉग तुम्हाला विचारताय बघा प्रश्न.
आंघोळ करले, आंघोळ करले, जेवण करले.
जेवणे करणे नाही येते. हे बघ आता हे राहिलंय ना, पण हे आज अर्धाच सोडलं ना आपण कुठं. हां, आता काय शि शिंकताना चेहऱ्यावर रुमाल ठेवा. आता आपल्याला शिंक आली आपण आज करतो ना हक्षी, अं माझ्याकडे पाय अक्षी करतो ना आपण, तेव्हा असा हात लावायचा किंवा रुमाल बिमाल असला तर असा रुमाल लावायचा. हां, हे काय कृतज्ञता प्रकट कर, थांब ना, गोष्ट नाही ती, या चांगल्या सवयी आहे.
दुसरं म्हणून मम्मी ही गोष्ट नको, दुसरी गोष्ट म्हणून
कृतज्ञता प्रकट करण्यासाठी आभार माना.
आपण दुसरी सवय म्हणून जाऊ.
हम्म
दुसरी सवय म्हणून आपण
थांब, हा तर काय देवरगाव
मला काय त्याला सापडलं होतं मागून.
गोष्टी इथं कुठं नाही, इकडे वाटतं गोष्टी. हम्म फाटल ना तसं.
म्हणायचं आहे ना.
हा ओके ताई. हा चल, काय आहे कोणतं म्हणायचं?
म्हण.
ये पोपटाचं म्हणायचं का? फांदीवरती पोपट मैना
फांदीवरती पोपट मैना
टॅव टॅव करताना
टवटव करताना
असे वाटते जणू
असे वाटते जणू
काही
ए तिथे फोटो फोटो फोटो
काही बाबा
बाजव हा आहेत पाठ करता पाठ आठविताना.
तुझे हो बारा ना फोटो कुठं
आहे
बाजावर होतं ना,
नाही.
कलंत झेंडूचं म्हण मम्मी म्हण गे म्हण म्हण गुलाब नाचत डुलत गाता नाचत
बाजावरच होतं, तिकडे नेलं असेल म्हातारीने घरात. डुलत नाचत, गुलत नाही डुलत नाचत मौज करूया, सगळे मिळून
मौज करूया, सगळे मिळून नाचूया हे म्हणणं.
नाचूया, आनंदाने उल्हासाने
आनंदाने उल्हासाने
खेळ खेळत
खेळ खेळत
उंच उंच उड्या मारूया.
उंच उंच उड्या मारूया.
<coughs> का जळजळ वाहती
हे म्हणणं आहे. हे हे जलसरवादी ही जलधारा मार्गात पुढे जायचे आहे.
ही जलधारा मार्गात पुढे जायचे आहे. पर्वत उभे.
पर्वत उभे
इथं वाचू राहिलो, इथं कशाला बोट ठेवायचं? ताणून छाती
ताणून छाती
शिखरावर पोहोचवायचे आहे.
चिखलावर पोहोचायचे आहे.
अश्विनीताई करा तुम्ही कंटिन्यू, मी करते जेवण आता. बाय बाय बाय. करा जेवण, आमचं झालंय, आम्ही निवांत आहे, तुम्ही करा जेवण.
उई बाबा मारी त्या पडले नव्हते का ग?
कधी पडली होती?
तबा नसते बघ
हम्म.
ठोकली होती गाडी तवा
हे हेडपट असं नाही बोलायचं.
दोन कलो ठोकली बघ उघड.
शांत राहते का तुला सांग मी असं बोलायचं नाही. गुड नाईट, गुड नाईट बोल.
Good night.
जोरात बोलायचं, पुढे येऊन बोलायचं.
Good night.
शुभरात्री म्हणा.
शिवरात्री म्हणा.
म्हणा कशाला म्हणती? <laughs> फक्त शुभरात्री म्हण.
शिवरात्री म्हणा.
शिवरात्री नाही, शुभरात्री.
शिवरात्री म्हणा.
दे तर जाऊ दे मग. <laughs> हा म्हटल्यावर ए फॉर
म्हणला ते म्हणलं ना ते
मग आता काय म्हणायचं?
काय झालं म्हण तुला.
काहीतरी काय क चाल उजळणी पाठ करू आपण.
नको.
मग
तेव्हा ते म्हणलं
मग हे काय एक दोन तीन. आता एक इथं एक काय एक लेणे म्हणजे एक, टू म्हणजे दोन कार आहे म्हणजे दोन.
हे मी म्हण एक दोन तीन चार पाच सहा सात सहा सात आठ.
हा हम्म हा हा हम्म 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 हम्म.